नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात C T E T विषय मराठी पेपर क्रम एक आणि दोनसाठी उपयुक्त असलेल्या प्रश्नांचा सराव घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, भाषा ही सामाजिक प्रक्रिया आहे याचा अर्थ काय? बघा, पर्याय दिलेले आहेत. भाषा जन्मजात असते, भाषा एकट्याने शिकली जाते, समाजातील संवादातून भाषा विकसित होते, भाषा फक्त शाळेत शिकवली जाते. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी, समाजातील संवादातून भाषा विकसित होते. कारण भाषा ही समाजात संवादातून वापरली जाते आणि म्हणून भाषा ही सामाजिक परस्पर संवादातून विकसित होत असल्यामुळे आपल्या या प्रश्नाचा पर्याय जे आहे ते पर्याय क्रमांक सी होईल. चला दुसरा प्रश्न पाहूया आपण. C T E T मध्ये भाषा विषयाचे मूल्यमापन मुख्यतः कशावर आधारित असते? पर्याय दिलेले आहेत नियम पाठांतर, साहित्य इतिहास, भाषा अध्यापन, भाषा अध्यापन समज, निबंध लेखन. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो पर्याय क्रमांक सी. कारण C T E T मध्ये विषय ज्ञानापेक्षा अध्यापन समज तपासली जाते. आपण आपले जे विषय ज्ञान आहे ते किती आहे हे पाहत नाहीत. तर या ठिकाणी शिक्षक पात्रता परीक्षा असल्यामुळे आपल्याला अध्यापन आणि अध्ययन ह्या गोष्टी समजल्यात की नाही तपासल्या जाते. त्याचबरोबर भाषा कशी शिकवायची याचे आकलन संबंधित शिक्षकाला आहे की नाही याची तपासणी होते. म्हणून आपल्या या प्रश्नाचा पर्याय क्रमांक सी हे उत्तर होईल. चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक तीन, संदर्भ आधारित वाचन म्हणजे काय? संदर्भ आधारित वाचन म्हणजे काय? मोठ्याने वाचन, पाठांतर, उतार्याचा अर्थ संदर्भासह समजणे, शब्दार्थ लिहिणे. तर या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो पर्याय क्रमांक सी. कारण संदर्भ आधारित वाचनात उतार्याचा अर्थ परिस्थितीशी जोडून समजला जातो. फक्त शब्द वाचन नव्हे तर आशय समज महत्वाची असते आणि म्हणून या प्रश्नाचं आपलं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक सी हे उत्तर होईल. चला पुढचा प्रश्न पाहूया.
प्रश्न क्रमांक चार, खालीलपैकी कोणते विधान रचनावादी अध्यापन दर्शवते? शिक्षक नियम सांगतो, विद्यार्थी स्वतः अनुभवातून शिकतो, पुस्तकातील उत्तरे लक्षात ठेवतो, रोज चाचणी घेतली जाते. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, कारण रचनावादी पद्धतीत विद्यार्थी स्वतः अनुभवातून शिकत असतो, शिक्षक हा फक्त मार्गदर्शक असतो. कारण शिक्षक माहिती देणारा नसून फक्त माहिती मार्गदर्शकाची भूमिका बजावत असतो आणि म्हणून या आपल्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक बी, विद्यार्थी स्वतः अनुभवातून शिकतो. चला पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक पाच, भाषा अध्यापनात ऐकण्याचे कौशल्य महत्त्वाचे का आहे? पहा, ऐकण्याचे कौशल्य भाषा अध्यापनामध्ये का महत्त्वाचे आहे? परीक्षेसाठी पर्याय बी, कारण ते प्रथम विकसित होते, कारण ते सोपे आहे, कारण ते दुर्लक्षित असते. पहा, या ठिकाणी आपल्याला पर्याय दिलेले दिलेले आहेत. पर्यायावरून सुद्धा आपण आपल्या आपले जे उत्तर आहे ते काढू शकतो. पहा, या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक बी. भाषा हे आपण पहिल्यांदा ऐकून शिकतो. ऐकण्याचे कौशल्य जन्मानंतर सर्वप्रथम विकसित होत असते आणि म्हणून बोलणे, वाचन व लेखन याचा पाया ऐकणे हा आहे. प्रथम पायरी ऐकणे आहे. ऐकल्याच्या नंतर बालक बोलायला लागतो आणि म्हणून याचं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक आपलं बी आहे. प्रश्न क्रमांक सहावा, मराठी भाषा शिकवताना व्याकरण कसे शिकवावे? पहा, मराठी भाषा शिकवत असताना विद्यार्थ्यांना व्याकरण कसे शिकवावे? स्वतंत्र घटक म्हणून, नियम पाठ करून, भाषेच्या वापरातून, परीक्षेच्या शेवटी. पहा, पर्याय दिलेले आहेत मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक सी, कारण भाषेच्या वापरामधून आपल्याला व्याकरण शिकवावं लागते. भाषेचा प्रत्यक्ष वापर करताना व्याकरण नैसर्गिकपणे शिकता येते. नियम पाठ करून भाषा आत्मसात होत नाही. तर आपल्याला भाषा अध्यापनामध्ये भाषेचा प्रत्यक्ष वापर करून दाखवायचा आणि नंतर व्याकरणाचा नियम सांगायचा. त्यामुळे विद्यार्थ्यांना ते व्याकरण आत्मसात व्हायला सोपे होते. चला पुढचा प्रश्न घेऊया.
प्रश्न क्रमांक सात, वाचन हे सक्रिय प्रक्रिया आहे याचा अर्थ काय? वाचन हे सक्रिय प्रक्रिया आहे याचा अर्थ काय? फक्त डोळ्यांनी वाचणे, शब्द उच्चारणे, विचार करून अर्थ लावणे आणि पाठांतर. तर या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक सी होईल मित्रांनो, कारण वाचन करताना वाचक विचार करून अर्थ लावतो, म्हणून वाचन ही सक्रिय मानसिक प्रक्रिया आहे. म्हणून या आपल्या प्रश्नाचा पर्याय क्रमांक सी हे उत्तर होईल. चला पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक आठ, खालीलपैकी कोणते कार्य उच्चस्तरीय विचार कौशल्य विकसित करते? खालीलपैकी कोणते कार्य उच्चस्तरीय विचार कौशल्य विकसित करते? प्रश्न पर्याय दिलेले आहेत प्रश्नोत्तर, शब्दार्थ, तुलना व विश्लेषण, नक्कल. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी, तुलना व विश्लेषण. कारण तुलना व विश्लेषणासाठी विचारशक्ती लागते, हे उच्चस्तरीय विचार कौशल्याचे लक्षण आहे आणि म्हणून आपल्या या प्रश्नाचा पर्याय क्रमांक सी हे उत्तर होईल. चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक नऊ, भाषा अध्यापनात चूक कशी हाताळावी? बघा, भाषा शिकवत असताना आपण विद्यार्थी विद्यार्थ्यांकडून झालेल्या चुका कशा हाताळल्या पाहिजे याविषयी हा प्रश्न आहे. दंड देऊन, दुर्लक्ष करून, शिकण्याची संधी म्हणून, वर्गाबाहेर काढून. पहा, आता या ठिकाणी आपला पॉझिटिव्ह असलेला जो पॉइंट आहे, पर्याय आहे, तो आपल्याला निवडायचा आहे. कारण या प्रश्नाचं उत्तर आपलं सी होईल. कारण का होईल? चुका म्हणजे शिकण्याच्या प्रक्रियेतील टप्पे असतात. भाषा शिकत असताना चुका होत असतात. ह्या ज्या चुका आहेत ते शिकण्याची संधी म्हणून आपल्याला स्वीकारल्या पाहिजे. चुकीतून विद्यार्थी शिकत असतात. चूक हा काय आहे? पहिला पाया आहे भाषा भाषा शिकण्याचा, कारण पहिल्यांदा चूक होते आणि नंतर ती भाषा शिकल्या जाते. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी होईल. चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक दहा, सीटीईटीच्या दृष्टीने भाषा शिक्षकाची भूमिका कोणती आहे? बघा, आता आपली जे केंद्रीय पात्रता परीक्षा होते तर भाषा शिक्षकाची भूमिका विचारलेली आहे आपल्याला. भाषा शिक्षक त्यांची भूमिका काय आहे? परीक्षक, मार्गदर्शक व सुलभकर्ता, वक्ता, शिस्तपालक. तर या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो पर्याय क्रमांक बी. कारण केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा यानुसार या परीक्षेला काय अपेक्षित आहे? शिक्षक हा सुलभकर्ता असावा, तो विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी संधी संधी उपलब्ध करून देणारा असावा, हे या परीक्षेला अपेक्षित आहे. म्हणून याचं उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक बी, मार्गदर्शक आणि सुलभकर्ता. चला पुढचा प्रश्न घेऊया.
प्रश्न क्रमांक अकरावा, बहुभाषिक कक्षा म्हणजे काय? बहुभाषिक कक्षा म्हणजे काय? एकच भाषा वापरणे, विद्यार्थ्यांच्या सर्व भाषांचा उपयोग, फक्त इंग्रजी वापरणे, भाषाबंदी. पहा, बहुभाषिक म्हणजे काय की आपल्या वर्गामध्ये अनेक भाषा बोलणारे विद्यार्थी असतात. बहुभाषिक कक्षेत विद्यार्थ्याच्या सर्व भाषा मान्य केल्या जातात. यामुळे समज वाढते, आत्मविश्वास निर्माण होते आणि ती एक भाषा शिकवणाऱ्या शिक्षका शिक्षकांसाठी संधी असते. आणि म्हणून या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक बी, विद्यार्थ्याच्या सर्व भाषांचा उपयोग करून घेणे. चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक बारा, भाषा अध्यापनात कार्य आधारित उपक्रम म्हणजे काय? पहा, पर्याय दिलेले आहेत व्याख्यान, नियमपाठ, कृतीतून भाषा वापर आणि लेखी परीक्षा. तर या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो पर्याय क्रमांक सी, कृती कृतीमधून भाषाचा भाषा शिकायची आहे आपल्याला या ठिकाणी. कार्य आधारित उपक्रमात भाषा प्रत्यक्ष वापरली जाते, यामुळे भाषा नैसर्गिकरित्या आत्मसात होते आणि म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक सी. चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक तेरा, मौन वाचन कशासाठी उपयुक्त आहे? मौन वाचन कशासाठी उपयुक्त आहे? उच्चार सुधारण्यासाठी, वाचनाचा वेग व समज वाढवण्यासाठी, बोलण्याकरिता, पाठांतराकरिता. आपण जे मौन वाचन करतो कशासाठी करतो की आपला वाचनाचा वेग वाढवण्यासाठी व समज वाढवण्यासाठी. यामुळे काय, जर आपण मौन वाचन करत असेल तर आपला एक तर वाचना वाचनाचा वेग वाढतो आणि आपण जे काय वाचन करत आहोत ते आपल्याला समजते. आणि म्हणून या प्रश्नाचं जे उत्तर आहे तर पर्याय क्रमांक बी हे होईल. चला पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक चौदा, खालीलपैकी कोणता घटक भाषा विकासावर परिणाम करतो? सामाजिक वातावरण, संवाद संधी, प्रेरणा, वरील सर्व. तर या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो पर्याय क्रमांक डी, वरील सर्व. कारण भाषा विकासावर समाज, संवाद व प्रेरणा तिन्ही घटक परिणाम करतात, म्हणून सर्व पर्याय योग्य आहेत. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आपलं पर्याय क्रमांक डी हे होईल. चला पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक पंधरा, CTET मध्ये विचारले जाणारे भाषा प्रश्न प्रामुख्याने कसे असतात? बघा, केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा या परीक्षेला आपण गेल्याच्या नंतर जे आपल्याला प्रश्न विचारले जातात ते प्रश्न कशा प्रकारचे असतात? थेट व्याख्या, तथ्यात्मक, संकल्पनात्मक व अनुप्रयोग आधारित आणि निबंधात्मक असे चार पर्याय दिलेले आहेत. तर याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी, संकल्पनात्मक आणि अनुप्रयोग आधारित असतात. थेट प्रश्न न विचारता आपल्याला एखादा शिक्षक अशा प्रकारची भूमिका करतो तर तो कोणत्या सिद्धांताचा वापर करतो असं विचारले जाते. आणि म्हणून आपण आपल्या या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक सी हे उत्तर होईल. चला पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सोळा, पूर्वज्ञान वापरणे भाषा अध्यापनात का महत्वाचे आहे? बघा, वेळ वाचवण्यासाठी, विद्यार्थ्यांचा सहभाग वाढवण्यासाठी, परीक्षा सोपी करण्यासाठी, नियम शिकवण्यासाठी. पूर्वज्ञान म्हणजे काय? विद्यार्थी जो काही आधी काही शिकतो आणि ते नंतर शिकवत असताना अगोदर शिकलेले ज्ञान त्याला उपयोगी पडत असते. म्हणून आपल्याला शिकवत असताना अगोदर विद्यार्थ्यांचे पूर्वज्ञान जागृत करावे लागते. पूर्वज्ञानाशी नवीन माहिती जोडल्या जाते आणि यामुळे विद्यार्थी सक्रिय सहभागी होतो. म्हणून पूर्वज्ञान वापरणे भाषा अध्यापनात का महत्वाचे आहे? तर पर्याय क्रमांक बी, त्या विद्यार्थ्यांना सक्रिय करण्यासाठी, विद्यार्थ्यांचा सहभाग वाढवण्यासाठी. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी होईल. चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक सतरा, खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? आधी लेखन मग वाचन. भाषा कौशल्य परस्पर संबंधित आहे. व्याकरणाशिवाय भाषा अशक अशक्य. वाचन गौण आहे. तर या प्रश्नाचं उत्तर काय होईल मित्रांनो? पर्याय क्रमांक बी होईल. कारण ऐकणे, बोलणे, वाचन व लेखन हे कौशल्य परस्पर पूरक आहेत. एक कौशल्य दुसऱ्यावर अवलंबून आहे. ऐकल्याशिवाय आपण बोलू शकत नाही आणि म्हणून ह्या ज्या गोष्टी आहेत ते परस्पर संबंधित असल्यामुळे या प्रश्नाचं उत्तर होईल आपलं पर्याय क्रमांक बी, भाषा कौशल्य कौशल्य परस्पर संबंधित आहे. चला पुढचा प्रश्न पाहूया. भाषा अध्यापनात चित्रांचा वापर कशासाठी होतो? पहा, शिक्षक वर्गामध्ये विद्यार्थ्यांना एखादं चित्र दाखवतात आणि त्या संबंधी प्रश्न विचारतात. ते कशासाठी विचारतात? तर पर्याय दिलेले आहेत वर्ग सजावटीसाठी, कल्पनाशक्ती व बोलणे विकसित करण्यासाठी, वेळ घालवण्यासाठी आणि शांततेसाठी. पहा, या प्रश्नाचं उत्तर काय होईल मित्रांनो? पर्याय क्रमांक बी होईल. कारण चित्रामुळे कल्पनाशक्ती जागृत होते, विद्यार्थी सहज बोलू लागतो, त्या चित्राविषयी काहीतरी तो सांगू शकतो आणि म्हणून भाषा शिकवत असताना चित्राचा वापर आपण विद्यार्थ्याची कल्पनाशक्ती आणि बोलणे विकसित करण्यासाठी करत असतो. चला पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक एकोणीस, सातत्यपूर्ण सर्वांग सर्वांगीण मूल्यमापन याचा अर्थ काय? आता सातत्यपूर्ण पूर्ण सर्वांग सर्वांगीण दिलेले आहे, सर्वांगीण आणि सर्वंकष दोन्ही एकच आहेत. सातत्यपूर्ण व सर्वांगीण मूल्यमापन याचा अर्थ काय? वर्षाअखेरीस परीक्षा, केवळ लेखी परीक्षा, सतत निरीक्षण व अभिप्राय आणि गुणदान. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी, सतत निरीक्षण व अभिप्राय देणे हे सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापनाचे तत्व आहे. या ठिकाणी फक्त अंतिम परीक्षा घेणे हे पुरेसे नसते, तर विद्यार्थ्यांचं वर्षभर मूल्यमापन आणि निरीक्षण करायचं असते, याला सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन म्हणतात. आणि याचं जे तत्व आहे ते काय आहे की सतत निरीक्षण व अभिप्राय, म्हणून पर्याय क्रमांक सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर होईल. चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक वीस, भाषा शिकवताना शिक्षकाने कोणती भूमिका टाळावी? बघा, टाळावी हा शब्द महत्वाचा आहे या ठिकाणी. भाषा शिकवताना शिक्षकाने कोणती भूमिका टाळावी? सहकारी, मार्गदर्शक, हुकुमशाह, प्रेरक. बघा काही पर्याय आपल्याला या ठिकाणी बाजूला ठेवता येतात. टाळावी म्हटलेलं आहे, सहकार्य सहकार्य तर करावंच लागते विद्यार्थ्यांना, मार्गदर्शक म्हणून भूमिका बजावावी बजवावी बजावावी लागते. त्याचबरोबर शिक्षक हा प्रेरक असतो, प्रेरणा देत असतो. आपल्याला या ठिकाणी हुकुमशहा हा जो निगेटिव्ह असलेला जो शब्द आहे तो बाजूला करावा लागतो. म्हणून कोणती भूमिका टाळावी असा प्रश्न केलेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर होईल. कारण हुकुमशाहीमुळे विद्यार्थ्याचा सहभाग कमी होतो, भाषा शिकण्यासाठी मोकळे वातावरण आवश्यक असते. चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक एकवीस, शब्दसंग्रह वाढीसाठी सर्वात प्रभावी कृती कोणती? बघा, विद्यार्थ्यांचा शब्दसंग्रह वाढवण्यासाठी सर्वात प्रभावी कोणती कृती असते? व्याकरण सराव, वाचन व संवाद, परीक्षा, नियम, पाठ. तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक बी, वाचन व संवाद. कारण वाचन आणि संवादामधून नवीन शब्द नैसर्गिकरित्या शिकल्या जातात, म्हणून विद्यार्थ्यांना आपण वाचन करा वाचन करा असं सांगत असतो. वाचन केल्यामुळे त्यांचा शब्दसंग्रह वाढतो. फक्त नियम सांगून शब्दसंग्रह वाढत नाही, परीक्षा घेऊनही वाढत नाही, व्याकरणाचा सराव करून सुद्धा वाढत नाही. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी हे होईल. चला पुढचा प्रश्न पाहूया.
प्रश्न क्रमांक बावीस, C T E T मध्ये भाषा घटक कोणत्या स्तरासाठी आहे? बघा, भाषा हा घटक कोणत्या स्तरासाठी आहे? फक्त प्राथमिक, फक्त उच्च प्राथमिक, दोन्ही स्तरांसाठी, कोणासाठीच नाही. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी. पर्याय क्रमांक सी दोन्ही स्तरांसाठी आहे. भाषा हा घटक पेपर पहिला आणि पेपर दुसरा दोन्ही पेपरमध्ये भाषा घटक महत्वाचा आहे, म्हणून मराठी हिंदी, मराठी इंग्लिश हे दोन्ही भाषा आपल्याला अनिवार्य म्हणून त्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. कुठल्याही दोन भाषा आपल्याला निवडाव्याच लागतात, नाहीतर आपल्याला पेपर देता येणार नाही. चला, म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी दोन्ही स्तरांसाठी आहे. चला पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक तेवीस, भाषा अध्यापनात साहित्य निवडताना काय महत्वाचे आहे? भाषा अध्यापनात साहित्य निवडताना काय महत्वाचे आहे? लांबी, अवघड शब्द, विद्यार्थ्याची पातळी व आवड, जुनेपण. तर या ठिकाणी भाषा अध्यापन करत असताना आपल्याला काय निवडावं लागतं? तर उत्तर आहे त्याचं पर्याय क्रमांक सी, विद्यार्थ्याची पातळी व आवड. विद्यार्थ्याची काय पातळी आहे, विद्यार्थ्याची क्षमता, विद्यार्थ्याची आवड कशामध्ये आहे हे पाहून आपल्याला <clears throat> साहित्य निवडताना, साहित्य म्हणजे कथा, कविता, कादंबरी, नाटक यांना आपण साहित्य असं म्हणत असतो. हे साहित्य विद्यार्थ्यासाठी निवडत असताना विद्यार्थ्याची पातळी आणि आवड आपल्याला विचारात घ्यावी लागते आणि त्यामुळे विद्यार्थ्याची भाषा अध्यापनामध्ये साहित्य निवडताना जे महत्त्वाचे घटक घटक आहे ते या ठिकाणी पर्याय आपला विद्यार्थ्याची पातळी व आवड हे होईल. चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक चोवीस, संवादात्मक अध्यापन म्हणजे काय? संवादात्मक अध्यापन म्हणजे काय? शिक्षक बोलतो, विद्यार्थी ऐकतो, दोघांमध्ये संवाद होतो आणि फक्त लेखन. तर या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो संवादात्मक लेखन म्हणजे पर्याय क्रमांक सी, दोघांमध्ये संवाद होतो. कारण संवादात्मक अध्यापनात शिक्षक व विद्यार्थी दोघेही बोलतात, भाषेचा प्रत्यक्ष या ठिकाणी वापर होतो. चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक पंचवीस, भाषा अध्यापनात प्रेरणा निर्माण करण्यासाठी काय उपयुक्त आहे? भाषा अध्यापनात प्रेरणा निर्माण करण्यासाठी काय उपयुक्त आहे? शिक्षा, भीती, रंजक उपक्रम, दंड. बघा या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, रंजक उपक्रम. रंजक उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचा रस निर्माण, विद्यार्थ्यांना अध्ययन अध्यापनामध्ये आवड निर्माण होते, रस निर्माण होते. भीती व शिक्षा भाषा अध्या शिक्षणात अडथळा निर्माण करतात आणि भीती व शिक्षा हे निगेटिव्ह असलेले शब्द आपण या ठिकाणी बाजूला केले पाहिजे. म्हणून या प्रश्नाचं पर्याय क्रमांक सी हे आपलं उत्तर होईल. चला पुढचा प्रश्न पाहूया.
वाचनातील अडचणी असलेल्या विद्यार्थ्यांसाठी योग्य उपाय कोणता? ज्या विद्यार्थ्यांना वाचन वाचन करण्यामध्ये अडचणी आहेत अशा असलेल्या विद्यार्थ्यांसाठी योग्य उपाय कोणता? अधिक गृहपाठ, शिक्षा, स्तरानुसार वाचन साहित्य, दुर्लक्ष. प्रश्न आपला पहा मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक सी, स्तरानुसार वाचन साहित्य. म्हणजे त्या विद्यार्थ्याच्या क्षमतेमध्ये क्षमतेनुसार तो जे शब्द वाचू शकतो अशा प्रकारचे सोपे शब्द, सोप्या शब्दाकडून त्याला कठीण शब्दाकडे न्यायचे आहे. कारण शिक्षा, दुर्लक्ष आणि अधिक गृहपाठ देऊन वाचनातील अडचणी दूर होत नसतात. म्हणून या प्रश्नाचं उत्तर होईल आपलं पर्याय क्रमांक सी. प्रश्न सत्तावीस, खालीलपैकी कोणते विधान अयोग्य आहे? अयोग्य विधान कोणते आहे? अयोग्य हा शब्द महत्वाचा आहे या ठिकाणी. अयोग्य विधान कोणते आहे? भाषा सतत बदलते, भाषा सामाजिक आहे, भाषा स्थिर असते, भाषा संवादाचे साधन आहे. बघा, अयोग्य उत्तर विचारलेलं असल्यामुळे पर्याय क्रमांक सी आहे. भाषा ही स्थिर नसते, भाषा ही वाहणाऱ्या नदीसारखी सतत बदलणारी प्रक्रिया असते, ती कधीही स्थिर राहत. भाषेमध्ये बदल होत असतात, नवीन नवीन शब्द येतात, जुने शब्द काही गायब होतात आणि म्हणून भाषा कधीही स्थिर राहत नाही. या ठिकाणी अयोग्य पर्याय विचारलेला आहे, भाषा स्थिर असते, तर भाषा स्थिर नसते मित्रांनो, म्हणून पर्याय क्रमांक सी हे या प्रश्नाचा उत्तर होईल. चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, CTET मध्ये भाषा प्रश्नाचे स्वरूप कसे असते? बघा, आपल्याला केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा पेपर देत असताना आपल्याला विचारण्यात येणाऱ्या भाषांच्या भाषा प्रश्नाचे स्वरूप कसे असते? केवळ व्याकरणावर आधारित असतात का, पाठांतरावर आधारित असतात का, अध्यापन समज आधारित असतात का, निबंधात्मक असतात का? तर या ठिकाणी आपल्या या पर्यायाचं प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो की पर्याय क्रमांक सी. कारण पर्याय क्रमांक सी, कारण परीक्षेमध्ये या परीक्षामध्ये शिक्षकाचे अध्यापन समज तपासल्या जाते. तो शिक्षक किती ज्ञानी आहे हे पण पाहत नाही, तर शिक्षकाची अध्या अध्याप अध्ययन अध्यापन क्षमता तपासल्या जाते. म्हणून प्रश्न अध्यापनावर आधारित प्रश्न विचारल्या जातात. चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक एकोणतीस, भाषा भाषा शिक्षकाने चूक दुरुस्ती कशी करावी? मराठी, हिंदी, इंग्रजी कुठल्याही प्रकारची भाषा असू द्या, भाषा शिक्षकाने चूक कशी दुरुस्त करावी? पर्याय दिलेले आहेत. लगेच व कठोर, अपमान करून, संवेदनशीलपणे, दुर्लक्ष करून. बघा, एखाद्या विद्यार्थ्याने चूक केल्याच्या नंतर भाषा शिक्षकाने ती चूक कशी दुरुस्त केली पाहिजे? तर पर्याय क्रमांक सी आहे, संवेदनशीलपणाने त्या विद्यार्थ्याची चूक दुरुस्त केली पाहिजे.
कठोरपणाने करून चालणार नाही, अपमान करून चालणार नाही, दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण संवेदनशील दुरुस्तीमुळे विद्यार्थी विद्यार्थ्याला प्रोत्साहन मिळते, प्रेरणा मिळते, तो तो विद्यार्थी खचून जात नाही. जर एखादा विद्यार्थी काही शब्द अडखळतो, व्यवस्थित उच्चार करत नाही आणि त्याचा जर आपण अपमान केला तर तो विद्यार्थी ते शब्द पुन्हा बोलायला किंवा सांगायला भीतो, घाबरतो आणि म्हणून तो सु त्याच्यामध्ये भाषिक सुधारणा होत नसते. म्हणून या प्रश्नाचा आपला पर्याय क्रमांक सी हे पर्याय उत्तर होईल. चला पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक तीस. हा प्रश्न घेण्यापूर्वी मित्रांनो, जर का तुम्ही अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. घंटीचे जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, जेणेकरून नवीन येणारे येणारे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तसेच केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा C T E T देणाऱ्या सर्व बंधू भगिनीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांचा या ठिकाणी फायदा होईल. प्रश्न शेवटचा प्रश्न, आदर्श भाषा अध्यापनाचे अंतिम ध्येय कोणते? आदर्श भाषा अध्यापनाचे अंतिम ध्येय कोणते? हा प्रश्न मी तुमच्यासाठी राखीव ठेवत आहे मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्या. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.